उपनगर पोलिसांनी कारवाई करत चैन स्नॅचिंग करणाऱ्या विधी संघर्षित बालकांकडून 8 गुन्हे उघडकीस आणत तब्बल 7 लाखांहून अधिक मुद्देमाल जप्त केलाय. उपनगर पोलीस स्टेशन तसेच नाशिक शहर परिसरातील बऱ्याच नागरिकांनी पोलीस स्टेशन येथे येऊन भरधाव मोटरसायकल स्वारांनी त्यांचे चैन स्नॅचिंग हिसकावून नेल्याबाबत तक्रारी दाखल केल्या. नाशिक शहरातील वाढत्या प्रकारांवर नियंत्रण आणण्यासाठी नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांनी दिलेल्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी उपनगर पोलीस स्टेशनकडील सर्व अधिकारी, अंमलदार तसेच गुन्हेशोध पथकाचे अधिकारी प्रभाकर सोनवणे अंमलदार यांना स्टॉप अँड सर्च नाकाबंदी कारवाई प्रभावीपणे करून विना नंबर प्लेट दुचाकी वाहने ताब्यात घेण्याबाबत तसेच चेन स्नॅचिंग करणाऱ्या अज्ञात व्यक्तींचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या. या अनुषंगाने 26 डिसेंबर रोजी उपनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी स्वतः तसेच गुन्हेशोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार इम्रान शेख, सूरज गवळी, सौरभ लोंढे, जयंत शिंदे, अनिल शिंदे, सुनील गायकवाड तसेच डीजीपी नगर येथे नाकाबंदी करत असताना एका विना क्रमांकाची पल्सर मोटरसायकलवर 2 इसम भरधाव वेगात येताना दिसले. या मोटरसायकल स्वारांना अडवीत त्यांच्याकडे चौकशी केली असता सदर मोटरसायकल सातपूर परिसरातून 11 डिसेंबर रोजी चोरी केल्याबाबत त्यांनी माहिती दिली. सातपूर पोलीस स्टेशन येथील गुन्हा रजिस्टर नंबर 345/2024 BNS कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर मोटरसायकल स्वार यांना त्यांचे नाव विचारले असता त्यांचे वय 16-17 वर्ष आढळून आले. 12 डिसेंबर रोजी म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे झालेल्या चेन स्नॅचिंग फुटेजमधील मोटरसायकल तसेच मोटरसायकल स्वार यांचं वर्णन हुबेहूब जुळत असल्याने त्यांच्याकडे चेन स्नॅचिंगबाबत विचारपूस केली असता त्यांनी 12 डिसेंबर रोजी म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीत तसेच उपनगर पोलीस स्टेशन येथे देखील 6 तोळे चेन स्नॅचिंग केल्याची माहिती पोलिसांना दिली. याबाबतची अधिक माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली.
एक मिनटं.
बोलू नका आता.
Start ma'am.
वाढत्या चेन स्नॅचिंगच्या आणि मोटर व्हेकल थेफ्टच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्टॉप अँड सर्चच्या कारवाया आणि नाकाबंदीच्या कारवाया या ठिकाणी सुरू झाल्या होत्या. सदर कारवायांमध्ये उपनगर पोलीस स्टेशनला यश मिळालेलं आहे. नाकाबंदी दरम्यान त्यांना या ठिकाणी एक विदाऊट नंबर प्लेटची गाडी मिळाली होती आणि ती गाडी या ठिकाणी चेक करत असताना सदर गाडी चालवणारे दोन इसम हे संशयितरित्या या ठिकाणी दिसून आल्यामुळे त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता सदर गाडी ही गुन्ह्यातली असल्याचं या ठिकाणी डिटेक्ट झालेलं आहे. त्या अनुषंगाने सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणचा गुन्हा ओपन झालेला आहे आणि सदर जे आरोपी होते, विधी संघर्षग्रस्त बालक या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडे पुढील चौकशी केली असता त्यांनी चेन स्नॅचिंगचे गुन्हे देखील केलेले असल्याची कबुली दिलेली आहे. साधारणतः 7 गुन्हे या ठिकाणी ओपन झालेले आहेत. 6 गुन्हे उपनगर पोलीस स्टेशनचे आहेत, 1 गुन्हा म्हसरूळ पोलीस स्टेशनचा आहे. अशा पद्धतीने जवळजवळ 77 ग्रॅम सोनं या ठिकाणी रिकवर झालेलं आहे आणि या सर्वांची किंमत ही साधारणतः 7,18,000 रुपये या ठिकाणी आहे. त्यापैकी सोने हे 6,08,000 रुपयाचं सोनं या ठिकाणी जप्त झालेलं आहे.
उपनगर पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये तब्बल 7,18,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक सजीव फुलपगारे यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, सुरेश गवळी, इम्रान शेख, विनोद लखन, गौरव गवळी, अनिल शिंदे, जयंत शिंदे, सूरज गवळी, सुनील गायकवाड, फिरोह तन्वी, शेखर नाडे यांनी केली आहे. Star 24 Fast News Dipak Ambhore सह भैयासाहेब कटारे, नाशिक रोड.